कधी कधी आपण एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, पण जेव्हा ता सगळा सत्यात उतरता तेव्हा मात्र आपल्याक ता सगळा सत्य मानूचात लागता. असोच काहीसो प्रकार आपल्या आजच्या अनुभवात तुमका बघूक मिळणार असा. असो काही एक चमत्कार ज्यामुळे संपूर्ण घरच हादरून गेला. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज आपल्या सबस्क्रायबर समृता यांनी आपल्यासाठी त्यांचो एक सत्य अनुभव आपल्याक पाठवल्यानी असा. तुमच्याकडे सुद्धा असले अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवीन. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि आपल्या malvani टी शर्टांचो सेल चालू हा, कोणाक जर टी शर्ट हवी असतील तर या व्हॉट्सॲप नंबरवर किंवा आपली वेबसाईट असा त्यावर सुद्धा नक्की विजिट करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या या सत्य अनुभवाकडे. आज मी तुमका जो अनुभव सांगणार आसय तो माझ्या लहानपणीचो असा. त्यावेळी मी 2 काय 2.5 वर्षांचा होतोय. लहानपणी सगळीच मुलंही हट्टी असतात. माका तेव्हा काय एवढा समजत नाही होता. मी पण तेव्हा हट्टच करायचंय. तर एक दिवशी झाला असा, माझ्या आईच्या हातात एक सोन्याची अंगठी होती आणि त्यावेळी माका काय सुचल्या माहीत नाही, पण मी आईच्या हातातली ती अंगठी बघून मी आईजवळ गेलोय आणि आईक म्हणाक लागलोय की आई माका ती अंगठी दे, माका खेळाचा असा. पण ती एक सोन्याची अंगठी होती, त्यामुळे आईन काय माका ती देवक नाय. पण मी तेव्हा हट्टच धरलंय, माका अंगठी हवी म्हणजे हवी, माका खेळाचा असा, नाहीतर मी जेवचंय नाय, ह्या करूचंय नाय, ता करूचंय नाय, असं मी हट्टच धरलंय. शेवटी मग नाईलाजान आईक ती अंगठी देवचीत लागली. आईन माका सांगितल्यान, सोन्याची अंगठी हा सांभाळून ठेव, खंय टाकू नको, अशी माका सक्त तिने ताकीद दिल्यान. आणि त्यानंतर आपल्या बोटातली ती अंगठी काढून हातात ठेवल्यान. जशी ती अंगठी माका गावता तसं मी आपल्या खुश झालंय आणि त्या अंगठीसोबत मी आपल्या खेळाक लागलंय. माका खूप मजा येत होती. दिवसभर मी त्या अंगठीसोबत खेळ खेळ खेळलंय आणि संध्याकाळी आमच्या घरासमोर अंगण होता, त्या अंगणात आपल्या मी त्या अंगठीसोबतच खेळत होतोय. खेळता खेळता मी ती अंगठी एका समोरच्या एका झाडाच्या फांदीत अडकवलंय आणि दुसरो खेळ खेळाक घेतलंय. खेळण्याच्या नादात माझ्या लक्षातच रावाक नाय की ती अंगठी मी त्या झाडाच्या फांदयेक लावलं होतंय. बघता बघता काळोख पडलो आणि मी आपला तसाच घरात गेलोय.
मी तर ती अंगठी विसरले होतयच, पण त्यासोबत माझी आईसुद्धा ती अंगठी विसरली होती. तिच्या लक्षातच रवाक नाय की तिने सकाळी माका ती अंगठी खेळाक दिल्यान. रात्री जेवण वगैरे सगळ्यांचा करून झाला आणि सगळेजण झोपले सुद्धा. आणि तेवढ्यात मध्यरात्री आईक पटकन जाग इली. तिका कसा ह्या डोक्यात तिला काय माहिती. तिका लगेच आठवला की अरे ह्या पोरीन माझी अंगठी नेल्यान, ती देवकत नाय. म्हणून ती पटकन उठली. बघता तर रात्रीचे 12:30 झाले होते. ती उठान पटकन माझ्या खोलीत इली आणि तिने माझ्या हातबीत बघितल्यान, पण माझ्या हातात काय ती अंगठी नाही होती ना आजूबाजू काय ठेवलेली होती. बरं आता रातचा ती माका एकदम कशी उठवतली, तिका कळा नाय की आता करायचं काय. ती अडेतडे शोधूक लागली, पण माझ्या संपूर्ण खोलीत ती अंगठी काय तिका गावली नाय. आता मी ती अंगठी नेमकी खंय टाकलंय ता तर तिका माहिती नाही होता. आणि माका असं मध्यरात्री उठवल्यावर मी तर झोपेत असतलय, त्यामुळे मी काय नीट बोलायचंय नाय, म्हणून तिने काय माका उठवक नाय. ती परत आपल्या खोलीत गेली, पण रवान रवान तिका आपल्या अंगठीची चिंता भासत होती. खंय असतली अंगठी, हिने टाकूक तर नसात ना, असे विचार तिच्या मनात येत होते. शेवटी मग तिने माझ्या आजयेक उठवल्यान. आजयेक ती म्हणाली, आजी असो असो प्रकार घडलो, तिका मी अंगठी दिलय पण सकाळी घेवकच विसरलय, काय करू आता? आजी म्हणाली, अगो तू काय घाबरा नको, ता सकाळी उठला की सांगित ना तुका खंय ठेवले ना ती, तू झोप शांत, काय नाही होचा. पण आईक काय झोप लागा नाय, कारण ती तिच्या लग्नाची म्हणजे साखरपुड्याची अंगठी होती आणि आई ती अंगठी खूप जपायची. आणि अचानक आता ती अंगठी गावत नसल्यामुळे ती घाबरलेली. आईक झोप लागत नसल्यामुळे आईन आतेक उठवल्यान. आतेक ती म्हणाक लागली, जरा माझ्यासोबत चल, आपण अंगठी शोधूया, खंयतरी घरात टाकल्या नसतली. पण आते म्हणाली, एवढ्या मध्यरात्री खंय अंगठी शोधतलं, दिवसाची अंगठी गावात, तू काय घाबरा नको गो, सकाळी उठला की त्या बरोबर सांगित खया ती. त्यामुळे आतेनं आईक सांगितल्यान की तू झोप, आपण सकाळी बघूया. आई मग शेवटी नाईलाजान झोपली. आणि पुढच्या दिवशी जेव्हा सकाळ झाली तेव्हा सकाळी सकाळी आई माका उठव केली. मी आपला डोळे चोळत उठलोय. आईन माका सगळ्यात पयलो एकच प्रश्न केल्यान, काल दिलेली अंगठी खया? जसं तो प्रश्न माझ्या कानार पडता तसं मी जरा घाबरलोय, कारण माका आठवतच नाही होता की मी ती अंगठी खंय ठेवलंय. मी तेव्हा रडाकत लागलोय. मी आईक म्हणाले की माका नाही आठवना मी खंय ठेवलंय. आई भडाकली आणि माका आठवून सांगूक लागली की खंय ठेवलंस ती आधी सांग, सोन्याची अंगठी हा, तुका कशाक दिलं होतंय मी, आणि मी सांगितलेलं ना जपून ठेव म्हणून. आई तेव्हा खूप रागावली होती आणि मी तेव्हा नुसता रडत होतोय, पण माझ्या डोक्यासूनच गेला होता की ती मी अंगठी नेमकी खंय ठेवलंय. सकाळपासून घरात नुसतं तांडव सुरू झालं. सगळेजण अडेतडे ती अंगठी शोधत होते. संपूर्ण घर चाळून झालं, पण ती अंगठी काय कोणाच्या हाती लागाक नाही. सगळेजण खूपच घाबरलेले. आजी आते सगळी माका येऊन बोलत होती आणि एकच प्रश्न करत होती की अंगठी खया सांग.
पण मी तेव्हा लहान असल्यामुळे माझ्या डोक्यासूनच निघान गेला की ती मी अंगठी नेमकी ठेवलंय खय. बघता बघता दिवस सरलो, पण ती अंगठी कोणाकच गावाक नाय. त्यावेळी आईसुद्धा हैराण झाली. तिका समजला की आता ह्या पोरीन अंगठी खंय टाकल्यान देवाकच माहिती. तशी आजी आणि आते आईक समजवूक लागली की तू या काय घाबरा नको, त्या लहान पोर तेका काय समजता, घरातच खंयतरी टाकल्या नसतली, कधीतरी गावात, तू घाबरा नको, आपण शोधूया. बघता बघता एक दिवस निघान गेलो, 2 दिवस निघान गेले, पण ती अंगठी काय गावाक नाय. आई सतत 2-3 दिवस देवीक गाराणाच घालत होती की अंगठी कशी तरी गावान दे. आणि रोज माका येऊन विचारायची, आता आठवता काय तू खंय गेलं होतं, खंय अंगठी ठेवलं. पण माझा काय झाला काय माहिती, माका कायच आठवनाय की ती अंगठी मी शेवटी खंय ठेवलंय. मी तेव्हा खूप आठवचो सुद्धा प्रयत्न केलंय, पण कायच यश मिळाक नाय. शेवटी तिसऱ्या दिवशी रात्री एक वेगळोच प्रकार घडलो. सगळेजण रात्री जेवण वगैरे झोपले होते आणि तेवढ्यात अचानक आईक एक स्वप्न पडला आणि त्या स्वप्नात आईक श्री महालक्ष्मी देवी दिसाक लागली. आणि त्या देवीन आईक स्वप्नात येऊन सांगितल्यान की तुझी अंगठी तुमच्या घरासमोर जा झाड हा त्या झाडाच्या फांदीक अडकलेली हा, ती घेऊन ये. जेव्हा आईक ह्या स्वप्न पडला तेव्हा आई गडबडान जागी झाली. ती संपूर्ण घामान भिजली होती, कारण तिच्या स्वप्नात साक्षात देवी चिली होती. पण त्या देवीन जा काय सांगितल्यान ता ऐकान आईन सगळ्यात आधी आजेक उठवल्यान आणि आजेक ती म्हणाली की असो असो प्रकार घडलो, देवी आताच माझ्या स्वप्नात इली, तिने सांगल्यान ती अंगठी समोरच्या झाडावर असा. आजेक पहिल्यांदा खराच वाटत नाही होता. आजेक वाटला की ही खूप विचार करता म्हणून काहीसा असं स्वप्न पडला असात. त्यामुळे आजी आईक म्हणाली की तू झोप आता, आपण उद्या सकाळी बघूया, रातचा आता बाहेर जाणं बरा नाही. आजीन नकार दिल्यामुळे तिने आतेक उठवल्यान आणि आतेच्या ती पाठीत लागली की चल जरा बघून येऊया. शेवटी मग आते नाईलाजान उठली आणि ती एक दिवो घेऊन रात्री 3-3:30च्या दरम्यान घराचं दार उघडून बाहेरच्या अंगणात गेली. बाहेर किनाट काळोख होतो, रातकिडे मोठमोठ्यानं आरडत होते आणि त्या भयानक वातावरणात ते समोरच्या झाडाकडे दोघेजणी गेले आणि जसा श्री महालक्ष्मीन सांगितल्यान की समोरच्या झाडाच्या फांदीक ती अंगठी असा, त्याप्रमाणे आई त्या झाडाकडे जाऊन बघूक लागली आणि तिका तिची ती सोन्याची अंगठी त्याच झाडाच्या फांदीवर लावलेली गावली. जशी ती अंगठी तेंका त्या झाडावर गावता तेव्हा तर आई आणि आतेच्या पायाखालचीच जमीन सरकली, कारण असा कसा काय होऊ शकता. साक्षात देवीन स्वप्नात येऊन त्या अंगठीची जागा सांगितल्यान होती आणि ह्यो खरोखरच एक चमत्कार होतो. 3-4 दिवस ती अंगठी शोधून सापडली नाही, ती त्या तिसऱ्या दिवशी रात्री सापडली. महालक्ष्मी देवीन चमत्कारच करून दाखवलेलो होतो आणि आई महालक्ष्मी देवीची खूप मोठी भक्त होती. न चुकता ती पूजा करायची, तिचा काही चुकवायची नाही. आणि गेले 3 दिवस ती देवी कळकळून विनंती करायची की ती माका अंगठी गावान दे, कशी का होईना पण ती गावान दे. आणि शेवटी ह्यो सगळो प्रकार घडलो, ज्यामुळे घरात पूर्ण आनंदाचं वातावरण झाला आणि मी थोडक्यात सुटलोय.
कारण ती अंगठी मी जवळजवळ हरवल्याच होतंय, पण देवीच्या कृपेन ती मिळाली. तर असो काहीसो आमच्या घरात घडलेलो ह्यो एक अनुभव आज मी तुमका सांगितलंय. तुमच्यासोबत सुद्धा असे काही प्रकार घडले असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आता मी तुमका अजून एक भयंकर अनुभव सांगतोय. ह्यो सुद्धा अनुभव आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो असा. अजित बांदेकर असं त्यांचं नाव हा. चला तर मग आता आपण बघूया त्यांच्यासोबत नेमको काय प्रकार घडलो. माझ्या मावशीच्या 2 नंबर मुलीचं लग्न होता. ठिकाण होता खारदांडा आणि थंयचे खूप गोष्टी मी ऐकलेले सुद्धा. पण आज मी आमच्यासोबत घडलेली एक जबरदस्त गोष्ट तुमका सांगतोय. मावशीच्या मुलीचं लग्न होता आणि एक दिवस आधी आम्ही त्यांच्या घराकडे गेलो होतो. आम्ही म्हणजे मी, आई आणि माझो मामा असे आम्ही मावशीच्या घराकडे गेलो होतो. पण आमचे मावशे म्हणजे मावशीचे मिस्टर 7 महिन्यांपूर्वीच वारले होते. पण त्यांची इच्छा होती की आपल्या मुलीचं लग्न व्हावा आणि त्यांचं आपल्या 2 नंबर मुलीवर खूप जीव होतं. पण त्यांच्या नशिबी काय लग्न नाही. पण त्याच वर्षात लग्न लावची त्यांची इच्छा असल्यामुळे जसं स्थळ इला तेव्हा लगेचच मावशेन ठरवल्यान की लग्न करायचा. सगळा काही व्यवस्थित चालला होता. पण आदल्या रात्री जो काय प्रकार त्या घरात घडलो तो ऐकान तुम्ही सुद्धा हादरून जाशाल. मावशेचं घर जास्त मोठा नाही होता, त्यामुळे मावशी, आई, त्यांची मुली हे सगळे आतमध्ये झोपले होते आणि मी आणि मामा घराच्या बाहेर पडवीत झोपलेलो. साधारण रात्रीचे 12:30 वगैरे वाजले असतील. मामाक अचानक कानावर एक आवाज पडलो. कोणतरी घराच्या बाहेर चलत होता. आम्ही पडवीतच झोपलेले असल्यामुळे तो आवाज खूपच मोठ्याने येऊक लागलो. मी काय तेव्हा लहान होतोय, माका काय जाग येऊक नाय, पण मामाक मात्र जाग इली. तो आवाज ऐकान तो आपलो बाहेर बघूक लागलो की नेमका चलता कोणा. त्यांनी सगळ्यात आधी घड्याळात बघितल्यान तर रात्रीचे 1:15 झाले होते आणि बाहेरसून कोणतरी चप्पल घालून चलता असो स्पष्ट आवाज मामान बघितल्यान आणि तो पटकन उठान पडयेच्या खिडकीत गेलो. पण जसं तो खिडकीत जाऊन बाहेर डोकावता तेव्हा त्यांनी बाहेर जा काय दृश्य बघितल्यान त्या दृश्य बघून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या घराच्या बाहेर मावशे उभे होते आणि ते असे चलत चलत बाहेर एक पाण्याचं ड्रम होतं. तो ड्रम उघडून त्याच्यातला पाणी त्यांनी काढल्याने आणि तोंडावर मारल्याने आणि थोडा पाणी तोंडात टाकून गुळणे कसे करतात तसं काहीसं ते करूक लागले. आणि तो आवाज आणि तो माणूस प्रत्यक्ष माझ्या मामान डोळ्यांनी बघितल्यान आणि त्या सगळा भयंकर दृश्य बघून त्याची चांगली तणतणली, कारण तो माणूस अस्तित्वात नसताना दिसाक कसो शकता. ह्या सगळा खूप भयंकर होता. मामा तेव्हा इतको घाबरलो की त्यांनी खिडकीत लावून घेतल्यान आणि तो पळत पळत येऊन झोपलो. तेका काय बोलायचं ताच कळत नाही होता. त्यानंतर सुद्धा थोडं चलण्या बिलण्याचा आवाज इलो आणि नंतर तो आवाज कमी झालो.
रात्रभर मामाक काय झोप लागाक नाय. आणि पुढच्या दिवशी जेव्हा सकाळ झाली तेव्हा माझी आई आपली मामाक विचारूक लागली, काय रे रातचो गुळणे बिळणे कशा करत होतं? म्हणजे तेव्हा रात्री आतमध्ये झोपलेल्यांका सुद्धा तो आवाज गेलो, पण त्यांका वाटलं की मामा वगैरे उठलो असात म्हणून त्यांनी काय एवढा बाहेर येऊन बघूक नाही. पण मग जेव्हा मामान ह्यो जेव्हा प्रकार त्यांका सांगितल्यान तेव्हा ती सगळी जणी हादरूनच गेले. इतको ह्यो भयंकर प्रकार होतो. कदाचित त्या रात्री मावशी आपल्या मुलीक भेटाक गेले असतील आणि ते भेटान सुद्धा गेले असतील, काय माहिती. पण तो ह्यो प्रकार मामान त्या रात्री अनुभवल्यान आणि स्पष्ट त्या व्यक्तीक बघितल्यान, ह्या खूप भयंकर होता. आणि नंतर पुढचे 5 दिवस मामाक बरात नाही होता, कारण त्याने ते अंग काढलेल्यान, ताप वगैरे इलो होतो. पण 5 एक दिवसानंतर तेका बरा वाटला. पण त्या रात्रीच्या अनुभवानंतर मामा कधीच मावशीच्या घराकडे रात्री झोपाक गेलो नाही, इतको तो तेव्हा घाबरलो. पण असे प्रकार कधी कधी घडतात म्हणून अशा वेळी घाबरायचं नसता. पण असा काय घडात असे विचारच कधी कोणी करूक नाही होतं, मामान तर नायच नाही, त्यामुळे तो घाबरलो. तर अशी काहीशी होती आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेली ही एक त्यांची छोटीशी गोष्ट. आता जाता जाता एक छोटंसं अनुभव असा तो ऐकून जावा. आमच्या घराच्या मागे एक चाळो असा म्हणायचे. आमच्या पूर्वजांपासून त्या चाळ्याक काय ना काय दिला जायचा. आता चाळे हे बऱ्याच प्रकारचे असतात, पण ह्यो जो चाळो होतो तो आमका त्रास वगैरे द्यायचो नाही. फक्त त्याची आठवण म्हणून तेका गूळ खोबरा काजळ कुंकू असा काहीसा अमावस्येक देवचा लागायचा. आणि खूप वर्षांपासून ह्या सगळा चलत इलेला. माझे आजोबा ह्या सगळा आठवणीन करायचे आणि त्यानंतर पप्पासुद्धा त्यांचा बघून ह्या सगळा शिकले होते. आणि ते अमावस्येक जर गावाच्या घराकडे असतील तर आठवणीन त्या चाळ्याक नारळ वगैरे दिलो जायचो. बाकीच्या दिवसांमध्ये घराकडे कोणच नसायचा. सणवार असतील किंवा काय काम वगैरे असत तरच आम्ही गावच्या घराकडे जायचो, नाहीतर त्या घर बंदच असायचा. त्यामुळे घरात कोण नसत तर नारळ वगैरे नाही दिलो तर चलान जायचा. पण जर कोणत्या घरात रवत असत आणि अमावस्येजवळ वगैरे इली असत तर ह्यो नारळ किंवा गूळ खोबरा देवचा लागायचा. तर एक दिवशी झाला असा, आमच्या गावची जत्रा होती आणि जत्रेनिमित्तानंच आम्ही 7-8 दिवस जरा आधीच गावाकडे गेलो होतो. आणि नेमकी त्या दिवसांमध्येच अमावस्या होती आणि पप्पांच्या डोक्यातच रवला नाही. अमावस्येच्या दिवशी पप्पा त्या चाळ्याक गुळ खोबरा देऊक विसरले आणि त्याच दिवशी रात्री एक असो काहीसो प्रकार घडलो ज्यांनी एवढी भीती तर काय वाटली नाही, पण त्या चाळ्याचा काहीतरी असा ह्या मात्र कळान चुकला. कारण रात्री आम्ही झोपलेले असताना कोणतरी आमच्या घराभोवती जोरजोरात पळता असो आवाज आमका येत होतो. आता तो एखादो प्राणी वगैरे होतो की काय माहिती नाही, पण ह्या तर ठीक हा. पण त्यानंतर अचानक आमच्या घराच्या वरती छोटे छोटे दगड पडाक लागले आणि एक दोन नाही, मगे मगे खूप असं सकेरो वगैरे थर्र असं पडता असो काहीसो आवाज येऊक लागलो.
आणि तेव्हा आमचा कौलाचं घर होता, त्यामुळे दगड कौलार पडलो की आवाज मोठ्याने यायचो. त्यामुळे ते सगळे दगड जेव्हा पडाक लागले तेव्हा नुसतो तो आवाज घुमलो. आम्ही तेव्हा घाबरलो, कोणाकच कळत नव्हतं की काय प्रकार हा, पण काहीतरी हो भुताटकीचो प्रकार ह्या समाजला म्हणून पप्पांनी पटकन कॅलेंडर बघितल्यानी तेव्हा त्यांका कळालं अरे अमावास्या होती. म्हणून मग त्यांनी थंयसूनच त्या चाळ्याक गाराणा घातल्यानी की माझ्याकडसून चुकीन तुझा देणार रावला, पण तू काय घाबरा नको, उद्या तुझा मी देणार देऊन टाकतोय. असा काहीसा गाराणा घातल्यावर तो आवाज क्षणातच थांबलो. बाकी काय आमका त्रास झालो नाही. म्हणजे ता जा काय होता ता आठवण करूक आमका इला होता. पुढच्या दिवशी पप्पांनी घराच्या मागे जाऊन त्या चाळ्याक गाराणं वगैरे घालून त्याचा जा काय देणा होता ता दिल्यानी आणि त्यानंतर मग काय आमका पुढे त्रास झालो नाही. तर असो एक काहीसो प्रकार गावच्या घरात आमका अनुभवूक मिळालो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीसे होते आज आपण बघितलेले काही सत्य अनुभव जे तुमका कसे वाटले आणि ह्याबद्दल काय वाटतं त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्याकडे सुद्धा असले अनुभव असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही ह्या व्हिडिओक लाईक करूक नसाल तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करून टाका आणि अजून सबस्क्राईब करूचा रावला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया असेच काहीसे भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.